हाय फ्रेंड्स, आता आम्ही घरून निघालो आहोत शेंद्राच्या जत्रेला जाण्यासाठी. तर आम्ही फाट्यावरती आलो आहोत, आता ऑन the way आहोत. चला तर फायनल आम्ही शेंद्राच्या यात्रेमध्ये पोहोचलो. साईडने किराणा दुकान आहे आणि येथे साईडला लक्ष्मी माता मंदिर आहे. त्या मंदिरामध्ये एक मोठं वडाचं झाड आहे. पूर्वी लोकांचा नवस असायचा गळ खेळायचा, तर मारुतीच्या मंदिरापाशी गळ टोचायचे, तर पळत पळत लक्ष्मी माता मंदिरापर्यंत यायचे आणि लक्ष्मी माता मंदिरापाशी आल्यावरती ते गळ काढायचे. तर आता सरकारने गळ खेळणाऱ्यांवरती बंदी आणलेली आहे. आता आम्ही चाललो मांगीर बाबा मंदिराकडे. हे बघा, साईडला मस्त दुकान आहे, पलीकडच्या साईडने पाळणे आहे. हा रुद्र, सिद्धू आणि हे रुद्राचे पप्पा छोट्याला वरती घेतलंय खांद्यावरती, दीदी आणि गवारीताई. आम्ही सगळे चाललो आहोत आता मांगीर बाबा मंदिराकडे. रुद्राचे पप्पा मला म्हणते चल लवकर. हे बघा खाऊचे दुकानं, रेवड्या, फुटाणे, लाल शेव, किती छान आहे. आम्हाला तरी जत्रामध्ये पोहोचायला मॅक्झिमम 7 वाजले असतील आणि थोडा अंधार पण झाल्यासारखा आहे. साईडला भरपूर दुकानं आहे. हे बघा मुलांचे खेळणे किती छान आहे. बॉल, बॅट, कार्टून टाईप आणि चेहऱ्याचे मास्क. आता आम्ही गावामध्ये प्रवेश केला. या साईडचे दुकान आहे. हे इथं खाऊचं दुकान आहे. हे बघा किती छान आहे. आजचा यात्रेचा तिसरा दिवस होता, त्यामुळे गर्दी कमी होती. हे बघा दुकान, नाहीतर आम्हाला व्हिडिओसुद्धा शूट करता आला नसता, इतकी गर्दी होती, म्हणजे चालायला सुद्धा जागा नव्हती. आम्ही आता बरंच पुढं आलो आहोत. ते बघा मंदिर दिसतंय का, लाइटिंग चमचम करते मांगीर बाबा मंदिरावरती. आता त्याच दिशेला चाललो आहोत आम्ही सर्वजण. इथला रस्ता खूप छोटा आहे, त्यामुळे गाड्यांची गर्दी आहे.
आता आम्ही मांगीर बाबा मंदिराच्या खूप जवळ आलो आहोत. आता थोडंच पलीकडं गेल्यावरती लगेच मंदिर येणार आहे. तर थोडा थोडा मंदिरामधील आरतीचा आवाज येत आहे आम्हाला. हे बघा साईडच्या दुकाना, कुंकू, हळद कुंकू. इथली कॉलनी खूप छोटी आहे, त्यामुळे गाड्यांना यायला जायला रस्ता जाम होतो. चला तर फायनली आम्ही मांगीर बाबा मंदिरापाशी आलो आहोत. तर आरती चालू आहे सध्याला. हे बघा इथली आजी आणि मुलगी टाळ्या वाजत आहे. ते बघा मंदिरावरची लाइटिंग, साईडला एक किराणा दुकान आहे. आम्ही खूप भाग्यवान आहोत की आम्ही आरतीच्या वेळेवर पोहोचलो आहोत. आरती वाटायला यायला सुद्धा नशीबच लागतं. चला आम्ही आता चपला काढल्या आहेत आणि आरती करत आहोत. त्या मानाने आज गर्दी खूप कमी आहे, नाहीतर इथं उभा राहायला सुद्धा जागा राहत नाही. खूप चेंगराचेंगरी होती, रेवड्या फेकतात लोक, खूप लागतात त्या डोक्याला टपाटप टपाटप. हे रुद्र टाळ्या वाजत आहे, आरती घेत आहे. छोट्याचे पप्पा छोट्याला खाली उतरला आता, तू काहीतरी मागत आहे. सर्वजण आरती करत आहे आणि माझं चालू शूटिंग घेणं. वरती तो ढोल आणलेला आहे मंदिरावरती, ॲटोमॅटिक वाजणारा, आणि खूप आवाज छान येतो त्या ढोलचा. आणि आता आरती संपली की लगे इतक्या जोरात रेवडे उधळते, खूप लागतात त्या डोक्याला. हे बघा तुम्हाला दाखते गर्दी आता. बघा इकडे किती खूप गर्दी आहे मंदिराजवळ. इकडे दानपेटी आहे, इकडे साईडला पण आहे उभा, इकडे किराणा दुकान, भरपूर गर्दी होती. चला आता आता आरती संपली तर आम्हाला आतमध्ये जायचं आहे. इथं मी उभा आहे.
इकडे गौरीताई उभा आहे. आता आरती संपली, आता घालीन लोटांगण चालू आहे. आम्ही आलो आता प्रसाद घ्यायला मंदिराजवळच्या दुकानात. रुद्राश बाप्पा काहीतरी विचारत आहे दुकानदाराला. हे बघा आरती आहे आणि आरती भेटायला सुद्धा नशीब लागते. तर आम्ही सर्वांनी आरती घेतली. हे मांगीर बाबा खूप छान, खूप छान मंदिर आहे. इथे मी उभा हाय करीत आहे. हे बघा, त्या मंदिराच्या गेटचा नाडा हातामध्ये बांधित असते. खूप शुभ असतं ते बांधलेला. चल तर आम्ही आता मागे फिरलो आहोत. चाललो आम्ही आता यात्रेकडे. खूप उशीर झाला आम्हाला. या साईडच्या दुकाना. छोट्याला उचलून घेतला आहे त्याच्या पप्पानी. हे बघा पाळणे किती छान आहे. आम्हाला इतकी उत्सुकता होती की आम्ही केव्हा पाळण्यापाशी जातो आणि केव्हा नाही. आता आम्ही पाळण्याच्या जवळजवळ चाललो आहोत. हे बघा किती छान लाइटिंग दिसते पाळण्यांची. तिथे दोन मोठाले पाळणे, एक क्रॉसिंग पाळणा आहे. ही रेल्वे, रुद्र हट्ट करतोय रेल्वेत बसायचा मला. बघा किती छान आहे रेल्वे. आणि फायनली रुद्राच्या पप्पाने त्यांना बसवलंच त्याच्यामध्ये रेल्वेमध्ये. आम्ही तर तिकडं पाळण्यात बसलो होतो, त्यांनी घेतली इकडची शूटिंग. एकदम भारी, खूप एन्जॉय केला मुलांनी. झुक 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 अगेन गाडी, धुरांच्या रेषा हवेत सोडी, पळती झाडे पाहूया, मामाच्या गावाला जाऊया. हा आता आले ते जम्पिंग रोलवरती. कसा उड्या मारतोय रुद्र. हा अशा त्याला उड्या पण मारता येत नाही. छोट्याच एकदाच आला तरफडा, मला जायचं जायचं. अरे अरे अरे, एकच नंबर. आता मजा येते खूप जास्त आहे मुलं. आम्ही आता पाण्यातून उतरून आलो आहोत तिकडे. आम्हाला पाणीपुरी खायची होती म्हणून आम्ही या मामाजवळ आलो होतो. हे बघा क्रॉसिंग पाळणा.
हे बघा किती जत्रा भरली होती. त्या पाळण्यामध्ये आम्ही बसलो, क्रॉसिंग पाळण्यामध्ये. आणि त्या पाळण्यामध्ये कोणीच नव्हतं, आम्ही दोघीच होतो फक्त. आणि तो पाळणा लपकत होता. आम्ही दोघी खूप मोठ्याने ओरडलो, तेव्हा त्या भैयाने तो पाळणा थांबवला, कारण त्यामध्ये कोणीच नव्हतं. त्यात मेंबर तरी पाहिजे होते थोडेफार. आता मी ओरडत आहे मोठ्या मोठ्याने, दीदी पण ओरडत आहे. नंतर मी फोन खाली केला आणि जाम पकडलं पाळण्याला. ह्या मोठ्या पाळण्यावरून कोणतरी चिठ्ठ्या फेकत आहे खाली. हे खाली रुद्राचे पप्पा आणि ते. आम्ही आता वरती आलो मोठ्या पाळण्यात बसण्यासाठी. खूप मजा येते पण पाळण्यामध्ये. खूप पाळण्याच्या जवळ उभा आहोत आम्ही आता. तो क्रॉसिंग पाळणा किती छान दिसतोय. बसल्यावरती खूप भीती वाटते त्यात. ह्या वर्षी दोन मोठाले पाळणे आले आहेत. ह्या वर्षी पण मोदका कुवा बी नाही. आणि ते लहान मुलांचं ते पोहायचं असतं पाण्याचं, ते पण नाही. चला तर फायनली आम्ही आलो आहोत पाळण्यामध्ये बसायला. दीदी बसत आहे आता, त्यानंतर मी बसते. वरती आलो आता, खूप भीती वाटल्यासारखं होतं. दीदीच्या साईडने अंधार आहे, माझ्या साईडने उजाड आहे. वरती गेल्यावर तर खूप छान दिसणार आहे, सर्व यात्रा दिसणार आहे. हळूहळू आम्ही वरती चाललो आहोत आता. सुरुवातीला पाळणा स्लो असल्यामुळे शूटिंग घेणं सोपी जाते आणि नंतर नंतर लास्टला पाळणा खूप फास्ट होतो, त्यामुळे शूटिंग घेता येत नाही. हे आजूबाजूचा परिसर खूप चमचम करतोय मस्त. वरती जाताना खूप छान वाटतं आणि खाली येताना बापरे पोटात कसून होतं. बघा आमचा पाळणा, सर्वात मोठ्या पाळण्यामध्ये बसलो आम्ही. दरवर्षी बसत असतो. रुद्राचे पप्पा बसलेच नाही, त्यांना खूप भीती वाटत होती. दीदी दोन्ही हात सोडून वरती हात करता. म्हणते दीदीला हात पॅक धरून राहा म्हणून.
हे बघा आता साईडला कसे दिसते, किती वरती आहोत आम्ही. इतके छोटी छोटी माणसं दिसते. साईडच्या झोपड्या, दुकाना. हा जम्पिंग रोल आता झालं आमचं, उतरलो आम्ही. खूप मज्जा आली पण आम्हाला हे सगळे हसत आहे. आम्ही पाळणा खेळायला गेलो तोपर्यंत रुद्राच्या पप्पाने त्यांना रेल्वेमध्ये बसून आणलं. आता आम्ही पाणीपुरी खात आहोत. रुद्र डान्स करतोय. सांगतोय तो मी जम्पिंग रोलर कशा उड्या मारल्या. चला तर आम्ही आता चाललो आहोत खरेदी करायला. आमची खरेदी वगैरे झाली आता. आम्ही आलो रस्त्यावर थांबलो आता. त्यानंतर आम्ही कुंभेफळ फाट्यावरती आलो आहोत. त्यांना कचोरी खायची होती, आम्हाला मिसळ खायची होती म्हणून, कारण घरी जाऊन खूप बोर झालतो आणि जेवायची इच्छा नव्हती, काही एवढी भूक पण नव्हती, कारण घरून जेवण करूनच गेलो होतो. चला आता भेळ आली आहे मस्तपैकी आमची. एका प्लेटमध्ये तिघंजणं खात आहोत, दीदी साईडला आणि गवारे ताई. सिद्धूचा रगडा आला नाही अजून, खूप खूप लेट आला होता <laughs> सिद्धूचा रगडा. हा रुद्र हाय करतोय. चला तर फायनली आमचं झालं आहे जेवण, आम्ही निघलो आता घराकडे. खूप मज्जा आली पण आणि खूप दमलं पण होतो. हो ना.
अशा प्रकारे आता आम्ही घरी चाललेलो आहोत.
हा, अशा प्रकारे आम्ही घरी चाललेलो आहोत. तुम्हाला जायचंय तर तंबाखू
चला आता आलो आम्ही
केली
खायला.
जत्रा करून.
शिवानीने.
खूप अंधार पडला, आम्हाला घरी यायला 10 वाजले होते.
हा केली काय?
झाली जत्रा. आहे रे छोटू कुठे गेला तुला?
झाली तर हा.
हा छोट्यामध्ये.
बाय कर छोटू.
चला तर कसा वाटला हा व्हिडिओ? व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका.
खेळता.